कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
देश के हित में करेंगे काम, काम करेंगे पूरा काम. देश के हित में करेंगे काम, काम करेंगे पूरा काम. भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा भारत.
Yeola नगरपालिका कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांकरिता नगरपालिका कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. कंत्राटी कामगारांना शासनाच्या नियमाप्रमाणे किमान वेतन दहा तारखेच्या आत मिळावे यास विविध मागण्यांसाठी येवल्यातील नगरपालिका कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केले.
कंत्राटी कर्मचाऱ्यांना मी शासनाच्या नियमाप्रमाणे किंमत मिळालं पाहिजे आणि ते प वेतन दहा तारखेच्या आत केलं पाहिजे. कंत्राटी कर्म ठेकेदार हा मनमानी पणाने पगार करत नाही, चेक घेऊन जातो तर पण पगार करत नाही. जे सफाई कामगार आणि कामगार आपले कायम करण्यासाठी अर्ज दिला आहे त्यांना कायम करावे. संयुक्त कर्मचाऱ्याची थकीत रकमा लवकर देण्यात यावा आणि संयुक्त कर्मचाऱ्यांचे जे वेतनवाढ आहे ती थांबली ती वेतनवाढ देण्यात यावी. आणि आठ वसुली कर्मचारी यांचं वेतन श्रेणी थांबली आहे, त्यांची वसुली प्रमाण कमी होतं, पण मागच्या वेळेस पंधरा मार्चनंतर पथक मिळाल्यामुळे त्यांची वेतन श्रेणी थांबली आहे, ती वेतन श्रेणी चालू करावी. ज्यांचे मेडिकल बिल बाकी आहे त्यांचं मेडिकल बिल मिळावं. आणि जे सभासद झाले आमचे भारतीय मजूर संघाचे त्यांची वर्गणी कपात करण्याबाबत त्यांनी संमतीपत्र दिलं आहे, त्यांची वर्गणी कपात करून न नाशिक जिल्हा मजूर संघाच्या नावाने चेक देण्यात यावा इत्यादी महत्त्वाच्या मागण्यासाठी आज आमचं धरणे आंदोलन होत झालं. लेखी वृत्त झाल्यानंतर ते ठरवण्यात येईल की धरणे आंदोलन आम्ही पुढचं स्थगित केलेलं आहे.
लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, Yeola. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर.